नमस्कार. आरती अरुण साठे Mumbai उच्च न्यायालयाच्या ॲडिशनल जजपदी यांची नियुक्ती झाली. जशीच ही नियुक्ती आली आणि घोषणा झाली तसं राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकल राहुल गांधींनी म्हणजे रोहित पवारांनी आरती साठे यांची भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्तेपदी निवड झाल्याचं त्यांचीच पोस्ट आणि सोबत त्यांच्या नियुक्तीचं पत्र दोन्ही गोष्टी टाकून व्हायरल केलं. ओके, करायला पाहिजे, असं करायलाच पाहिजे. भाजपवाल्यांना अद्दल घडली पाहिजे, सांगितलं पाहिजे ना. काय ही अशी माणसं ना आम्हाला संधी देतात फाटक्यात बोट घालण्याची. आरती अरुण साठे यांनी जणू काही मोठा अपराध केला आहे आणि भाजपनेच जणू ही नियुक्ती केली आहे अशा स्वरूपाचं वातावरण तयार करत बघा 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 आता कसा न्याय मिळणार, हे सगळे भाजपचे चेले चपाटे जजच्या पदावर जाऊन बसले आहेत अशी बोंब उठवायला सुरुवात केली आहे. करू दे, हरकत नाही. आपणही जरा काही गोष्टी नीट सांगितल्या पाहिजेत. मी याचा तात्विक विरोध सुद्धा करू शकतो, मुद्द्यांचा विरोध सुद्धा करू शकतो. त्यावर स्वतंत्रपणे मला वाटतं हिंदीत व्हिडिओ केला पाहिजे, तो मी करतो. पण इथे तुम्हाला खरी गोम आणि खरा घोटाळा आता मला नक्कीच सांगावा लागेल आणि तो सांगणार आहे. Mumbai उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगरच्या खंडपीठामध्ये, तत्कालीन Aurangabad खंडपीठामध्ये एक न्यायाधीश होते, समाजवादी विचाराचे, जनता दलाचे, आता ते हयात नाहीत, न्यायमूर्ती स्वर्गीय नरेंद्र चपळगावकर. नरेंद्र चपळगावकरांनी जनता दलाच्या अधिकृत तिकिटावर बीड नगरपालिकेची निवडणूक लढलेली होती. प्रवक्ते नाही, निवडणूक लढविणारे ते उमेदवार होते. आणि जेव्हा जनता दलाचं सरकार आलं VP सिंगांचं, त्यावेळेला नरेंद्र चपळगावकर उच्च न्यायालयाच्या जजपदी नियुक्त झाले. म्हणजे राजकीय निवडणुका लढविणाऱ्यांना सुद्धा, निवडणुकीत लढणाऱ्या लोकांना सुद्धा जजच्या पदावर समाजवाद्यांचं सरकार नियुक्त करत होतं.
तुम्ही म्हणाल हे जनता दल की बात हुई, ये बात कुछ हजम नहीं हुई, आता कोणीच नाही, मग काँग्रेस यात कुठं आहे? सांगतो, ते पण सांगतो. बहरुल इस्लाम नावाचे एक जज होते, बहरुल इस्लाम, जे राज्यसभेचे सदस्य म्हणून काँग्रेसच्या कोट्यातून निवडून आलेले होते, सक्रिय काँग्रेसचे सदस्य. या बहरुल इस्लाम यांना राज्यसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा देऊन न्यायाधीशपदी नियुक्ती देण्यात आलेली होती अधिकृत काँग्रेसचे. पुन्हा ते न्यायाधीश झाले, मग पुन्हा ते राज्यसभेवर गेले वगैरे वगैरे. हे सगळा इतिहास तो जगात सगळ्यातल्या सगळ्यांना ठाऊक आहे. थांबा, एवढ्यावर नाही भागत काम. कम्युनिस्ट सरकारमध्ये मंत्री आणि नंतर जज झालेले जस्टिस VR Krishna Iyer, केरळमधले जस्टिस VR Krishna Iyer केरळमधले, यांचा लक्षात ठेवायचं, ते आधी मंत्री होते, नंतर जज झाले होते. कम्युनिस्टांनीही हीच विचारधारा पाळलेली होती. समाजवादी जनता दल, काँग्रेस आणि कम्युनिस्ट या तिघांनीही आपापल्या पक्षात काम करणाऱ्या माणसाला न्यायाधीश पदावर काम करण्याची संधी दिलेली होती. पी शिवशंकर नावाचे न्यायाधीश होते, जे पूर्वी राजकीय दृष्ट्या सक्रिय होते आणि ज्यांना पुढे न्यायाधीशपदी नियुक्ती देण्यात आली. BN Deshmukh, महाराष्ट्रातलं उदाहरण दुसरं. BN Deshmukh अधिकृत राजकीय भूमिका घेऊन वावरत होते आणि त्यांना न्यायाधीशपदी, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती मिळालेली होती. विसरता येत नाही तो काही काही गोष्टी. काय आहे, पटकन सांगायची सवय नाही ना या लोकांना. एक सांगायचं फक्त, भाजपनं केलं, भाजपनं केलं, भाजपनं केलं. आरती अरुण साठे नावाच्या महिलेने आपल्या कर्तृत्वावर जजची परीक्षा उत्तीर्ण होऊन जज झालेली आहे. हे एका महिलेचं कर्तृत्व डागाळावं, त्याला डाग लागावा, तिच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं, यासाठी हे सगळे उद्योग चाललेत का? एका बाईला जज झाल्याबरोबर या स्वरूपात जज करणार तुम्ही? BN Deshmukh कसे जज झाले होते जरा मला सांगा. सुदरेशन नावाचे एक जज नुकतेच नियुक्त केले गेलेले आहेत. मोदींच्या विरोधात घणाघाती लिखाण करणारे सुदरेशन यांना जजपदी नियुक्ती दिली गेलीच ना. म्हणजे भाजपच्या प्रवक्त्या होत्या म्हणून स्वाती साठेंना विरोध करायचा आणि भाजपच्या विरोधात सडेतोड लिहिणाऱ्या सुदरेशन यांना जज केलं म्हणून त्याविषयी चकार शब्द बोलायचा नाही. खरं तर आमचाच आक्षेप असायला पाहिजे देशाच्या विधिन्याय विभागावर, कसं काय तुम्ही करता म्हणून.
केलं ना सुदर्शन यांना जज. व्हिक्टोरिया गौरी नावाच्या एक भाजपच्या नेत्या आहेत, ज्या तामिळनाडूमध्ये भाजपच्या प्रवक्त्या म्हणूनच काम करायच्या. त्या व्हिक्टोरिया गौरी यांना जजच्या पदावर तामिळनाडूमधल्या सरकारनं नियुक्त केलंच की, ॲडिशनल जजच्या पदावर. विसरतो ना आपण, काही गोष्टी अशा असतात ना की ज्या विसरायच्या असतात. म्हणजे जज एक्सेंट्रिक नसावा, तो वाया गेलेला नसावा, विचारांना विकृतीकडे येणारा नसावा आणि आपल्या विरोधात निकाल दिला म्हणून पक्षीय भूमिका न घेणाऱ्या जजवर काय काय कारवाई केली आहे माहित आहे? भारताचे एक सरन्यायाधीश होते CJI ललित, त्यावेळेचे ललित यांचे वडील उमेश ललित पण जजच होते. आता गंमत अशी आहे की काही काही जणांना खानदानी जज होण्याची परंपरा आहे, म्हणजे बाप जज होता म्हणून पोरग जज, पोरग जज होता म्हणून त्याचा नातू जज, ही परंपरा पाळत आलेली आहेत आपल्याकडे. ललित यांचे वडील सुद्धा उमेश ललित जज होते. या उमेश ललित यांना कंटिन्युएशन का दिलं गेलं नाही? आणीबाणीच्या काळामध्ये उमेश ललित यांनी आणीबाणीच्या विरोधात, केंद्र सरकारच्या विरोधात निर्णय दिला म्हणून त्यांना जज पदावरचं कंटिन्युएशन दिलं गेलं नाही. याच काळामध्ये बॅरिस्टर राजे भोसले नावाच्या जजला डिस्कंटिन्यू केलं गेलं. का केलं गेलं? रोहित पवार, आपल्या आजोबांच्या सत्तेच्या काळात काय काय घडलंय ना याची सगळी जाणीव, सगळी यादी आहे आणि ती मांडायची असेल तर मांडता येऊ शकेल. उगा एखाद्या महिलेच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण लावून राजकारणाच्या पोळ्या भाजणाऱ्या रोहित पवारांना हिंदीत व्हिडिओ करून एक उत्तर देणारच आहे, पण ते राजकीय उत्तर नसेल, एक मुद्दा म्हणून असेल. नमस्कार.